नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर उद्या दिनांक दहा जुलै, तर जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर उद्या कोणत्या भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता जास्त राहणार आहे व कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तर त्याआधी मित्रांनो, चॅनल जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शकता. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये काल काल आपण सांगितल्यानुसार राज्यामध्ये बऱ्याचशा भागामध्ये पावसाने हजेरी लावली आणि त्यामधला बराचसा अंदाज जे आपण सांगितलेला एकदम खरा ठरलेला आहे आणि खाली कमेंटसुद्धा बऱ्याचशा शेतकऱ्यांचे आले आहे. आणि जे आहे उद्या दिनांक आहे दहा जुलै, तर उद्याचा हवामान अंदाज आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तसेच त्याआधी आपण पाहूया आता सध्या जे आपल्याला रात्रीचे आठ वाजलेले आहेत आणि आता आपल्याला जे आहे रात्रीचे आता जे आहे विदर्भातील म्हणजे मराठवाड्यामधील जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे आज रात्रीच्या दरम्यान. तर त्यामध्ये जे आहे कोणते जिल्हे आहेत, कोणते कोणते भाग आहेत, तर त्यामध्ये जे आहे दौंड, श्रीगोंदा, शिरूर, रायगड, कडा, जामखेड, केज, करमाळा, तसेच अहमदनगर, पाथर्डी, भगूर, घोडेगाव, राहुरी, पैठण, गेवराई, अंबड, गंगापूर, छत्रपती संभाजीनगर, वैजापूर, कोपरगाव, श्रीरामपूर, येवला, तसेच मनमाड, निफाड, नाशिक, त्र्यंबक, सिन्नर, इगतपुरी, राज राजूर आणि जे आहे चाळीसगाव, मालेगाव आणि सातारा, कन्नड. तर या भागामध्ये जे आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान म्हणजे आज रात्री आपल्याला पुढील काही तासामध्येच आणि काही स काही जिल्ह्यामध्ये स म्हणजे पुढील काही तासामध्ये जे आपल्याला जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर काही भागामध्ये सध्या जे आहे पाऊस सध्या सुरू झालेला असेल. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आज रात्रीच्या दरम्यान म्हणजे कोकण भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. कोकण भागामध्ये आहे रत्नागिरी, चिपळूण, सातारा, कराड आणि गोरेगाव, तर या भागामध्ये सुद्धा आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तसेच आज मध्यरात्रीच्या दरम्यान म्हणजे आज रात्री बाराच्या दरम्यान जे आहे जळगाव, खामगाव, अकोला आणि परोडा, धुळे, चिखली या भागामध्ये आपल्याला आज मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल आज अकरा आणि बाराच्या दरम्यान. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, इतर भाग जे इतर म्हणजे सोलापूर भागामध्ये तसेच परभणी, हिंगोली, नांदेड आणि या भागामध्ये जे आहे आज रात्रीच्या दरम्यान जे आपल्याला हवामान कोरडे राहील. फक्त आपल्याला काही भागामध्ये हलका ते रिमझिम पाऊस पडू शकतो, परंतु फार काय जास्त मोठ्या पावसाची शक्यता आज रात्रीच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळणार नाही.
तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्या दिनांक आहे दहा जुलै, तर उद्याच्याला जे आपल्याला राज्यामध्ये सकाळपासून ते दुपारची दुपारी दोनपर्यंत जे आहे हवामान कोरडेच राहणार आहे. म्हणजे कोरडे म्हणजे ढगाळ वातावरण आपल्याला राहील, ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळेल. त्यामुळे जे आहे शेतकऱ्यांनी आपली शेतीची कामे दुपारपर्यंत करू करू शकतात. व तसेच जे आहे दुपारच्या दरम्यान उत्तर महाराष्ट्र तसेच मुंबई साईडला जे आहे पालघर, मुंबई, नाशिक, इगतपुरी, वाडा, कल्याण डोंबिवली, खोपोली, खेड, पुणे, गोरेगाव, सातारा, चिपळूण, कराड, रत्नागिरी, कोल्हापूर आणि सांगली तर या भागामध्ये जोरदार ते अतिमुसळधार म्हणजे ऑरेंज अलर्ट असा पाऊस जे आपल्याला या भागामध्ये पाहायला मिळेल दुपारच्या दरम्यान. आणि त्यानंतर जे आहे सायंकाळच्या दरम्यान हा पाऊस जे आहे पुढे सरकून मराठवाड्यामधील अहमदनगर, जामखेड तसेच जे आहे छत्रपती संभाजीनगर, श्रीरामपूर, पैठण, बीड, केज, जाम करमाळा, दौंड, बारामती तसेच बार्शी, पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर आणि माजलगाव, परभणी, जालना आणि मालेगाव, जळगाव, नंदुरबार म्हणजे या सर्व भागामध्ये जे आपल्याला उद्या सायंकाळच्या सुमारामध्ये जे आहे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तसेच काही भागामध्ये जे आपल्याला मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्या रात्रीच्या दरम्यान उद्या रात्रीच्या दरम्यान फक्त बीडचा काही भाग तसेच माजलगाव, परळी, परभणी, नांदेड, जिंतूर, हिंगोली आणि याच भागामध्ये जे आपल्याला उद्या रात्रीच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. आणि जे आहे इतर कोणत्याही भागामध्ये उद्याच्याला रात्रीच्या दर जे आहे पावसाची शक्यता राहणार नाही. फक्त कोकण भागामध्ये, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आणि मुंबई साईडला पावसाची शक्यता आपल्याला उद्या रात्रीच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळेल. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये म्हणजे विदर्भ सोडून विदर्भातील विदर्भ सोडून म्हणजे सगळीकडे पावसाची शक्यता राहील. आणि हा पाऊस भाग बदलत पडणार आहे. काही भागामध्ये जोरदार पडेल तर काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पडेल, परंतु चांगला पाऊस राहणार आहे. परंतु जे आहे कोकण भागामध्ये आणि मुंबई साईडला आणि उत्तर नाशिक या उत्तर महाराष्ट्रातील भागातील आणि मराठवाड्यामध्ये पावसाचा जोर जास्त राहील. आणि विदर्भामध्ये जे आपल्याला उद्याच्याला आज आणि उद्याच्या दरम्यान विदर्भातील नागपूर आणि चंद्रपूर, वर्धा या भागामध्ये उद्याच्याला फक्त सायंकाळच्या दरम्यान हलका ते रिमझिम पावसाची शक्यता, मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. आणि रात्रीच्या दरम्यान जे आहे विदर्भातील पावसाची विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता राहणार नाही. आणि मराठवाड्यामध्ये सुद्धा फक्त जे आहे उद्याच्याला नांदेड आणि माजलगाव, परभणी याच भागामध्ये उद्याच्याला रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जे आपल्याला आता रोज पावसाची शक्यता आता राज्यामध्ये जे आहे जवळजवळ सव्वीस तारखेदरम्यान जे आहे सव्वीस तारखेपर्यंत रोज पाऊस पाऊस पडणार आहे. रोज कुठे ना कुठे पाऊस पडेल. त्यामुळे पावसामध्ये काय गॅप वगैरे पडणार नाही, खंड वगैरे काय पडणार नाही. रोज कुठे ना कुठे भागामध्ये पाऊस पडणार आहे आणि रोज जे आहे चांगला पाऊस शक्यता राहणार आहे. रोज रात्रीच्या सुमार म्हणजे सायंकाळच्या सुमारापासून पावसाला सुरुवात होईल रोज. आणि जे आहे हा पाऊस विदर्भामध्ये सुद्धा चांगला राहणार आहे आणि मराठवाड्यामध्ये सुद्धा चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. म्हणजे सगळीकडेच हा पाऊस जे आहे सव्वीस तारखेपर्यंत सगळीकडेच आहे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे कोणत्याही भागामध्ये कोणताही भाग कोरडा राहणार नाही, सगळीकडे पाऊस पाऊस पडणार आहे. तसेच हवामान अभ्यासक panjab dakh यांचासुद्धा अंदाज या ठिकाणी आलेला आहे आणि त्यांनीसुद्धा सांगितलं आहे की राज्यामध्ये नऊ तारखेपासून ते सव्वीस तारखेदरम्यान रोज कुठं पाऊस पडणार आहे. रोज भाग बदलत पाऊस पडेल, रोज कुठे ना कुठे पाऊस पडणार आहे. त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो या म्हणजे आजपासूनच जे आहे पावसाला सुरुवात झालेली आहे कालपासून आणि रोज आता जे आहे इथून पुढं रोज पाऊस पाऊस राहील. इथून पुढं रोज या महिन्यामध्ये सगळ्यात जास्त पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. रोज कुठे ना कुठे पाऊस पडेल, रोज कोणत्या ना कोणत्या भागामध्ये. त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो आज नऊ नऊ जुलै आणि उद्या दहा जुलै, तर उद्या दहा जुलैच्या दरम्यान फक्त विदर्भ सोडून विदर्भातील जिल्ह्यांमधील सोडून मराठवाड्यामध्ये सुद्धा चांगला पाऊस पडणार उद्याच्याला. नाशिक, उत्तर महाराष्ट्रातील भागामध्ये, मुंबई साईडला आणि कोकण भागामध्ये आणि तसेच सोलापूर भागामध्ये सुद्धा जे आपल्याला उद्याच्या दरम्यान पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो जे आहे असेच हवामान जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. धन्यवाद. तसेच तुमच्या भागामध्ये आज पाऊस पडला का आणि उद्या कोणकोणत्या म्हणजे आज उद्याच्याला कोणत्या कोणत्या भागामध्ये पाऊस पडला खाली कमेंट करून नक्कीच सांगा. आणि असेच हवामान जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. धन्यवाद.